UPSC ही देशातील सर्वात अवघड परीक्षा आहे. UPSC परीक्षेत अनेकदा पहिल्यांदा यश मिळत नाही, परंतु खूप कमी तरुण पहिल्याच प्रयत्नात यशाला गवसणी घालतात. परंतु कितीही वेळा अपयश आले तरीही हार न मानता प्रयत्न करणाऱ्यांना यश मिळतेच. असंच यश अपर्णा रमेश यांना मिळेल. त्यांनी त्यांच्या शेवटच्या प्रयत्नात UPSC परीक्षा क्रॅक केली. अपर्णा रमेश या मूळच्या कर्नाटकच्या रहिवासी. त्यांनी पहिल्याच प्रयत्नात UPSC परीक्षा क्रॅक केली. अपर्णा यांनी नोकरी आणि शिक्षणात समतोल राखला. त्यांनी टाईम मॅनेजमेंट करून UPSC परीक्षेचा अभ्यास केला. अपर्णा यांनी कोणत्याही प्रकारे स्वतःचे लक्ष विचलित होऊ दिले नाही. त्यांनी स्वतःचे लक्ष फक्त आणि फक्त अभ्यासावर केंद्रित केले. अपर्णा या सकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत अभ्यास करायच्या. त्यानंतर ऑफिसला जायच्या. 8 तास काम केल्यानंतर घरी येऊन त्या पुन्हा रात्री 2 ते 3 तास अभ्यास करायच्या. अपर्णा या सुट्टीच्या दिवशी तर 8 ते 9 तास अभ्यास करायच्या. त्यांनी पहिल्या प्रयत्नात यश मिळाले नाही. त्यांनी दुसऱ्या प्रयत्नात UPSC परीक्षा क्रॅक केली. 2020 हा स्पर्धा परीक्षा देण्याचा त्यांचा शेवटचा अटेम्प्ट होता. जर त्यांनी ही परीक्षा क्रॅक केली नसती तर त्या आर्किटेक्ट कम अर्बन प्लान म्हणून काम करत असत्या. अपर्णा यांनी 11वी आणि 12वीच्या पुस्तकांमधून अभ्यास केला. त्यांनी अनेक नोट्स काढल्या. त्यांनी रोज न्यूज काढल्या. त्यांनी रोजच्या घटनांवर लक्ष ठेवले. अपर्णा यांनी लेखी परीक्षेत 1004पैकी 825 आणि पर्सनॅलिटी टेस्टमध्ये 171 गुण मिळवले. त्यांनी UPSC परीक्षेत 35वी रँक मिळवली.